शहापूर तालुक्यातील अघई येथील विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्ममालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलन शाखा मोहिली अघई येथे दिनांक बावीस ते चोवीस दरम्यान मैदानी क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये cricket, kho kho, kabaddi, basketball, volleyball, athletic, गोळाफेक, थालीफेक आदी स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या तीन दिवसीय आत्मक्रीडा महोत्सवामध्ये दिनांक बावीस डिसेंबर रोजी संकुलनाच्या क्रीडांगणामध्ये वार्षिक उत्सवानिमित्त आत्मक्रीडा महोत्सवाचे उद्घाटन स्थानिक व्यवस्थापक समितीचे कार्याध्यक्ष उमेश जाधव, संत भारतमाता व शहापूर शिक्षण विस्तार अधिकारी शिवाजी पवार, उपसरपंच निशिगंधा बोंबे, मोहिली ग्रामपंचायत, स्थानिक व्यवस्थापक समितीचे विश्वस्त अनंत गायकवाड, प्रवीण मोरे, शैक्षणिक संचालक डॉक्टर डी डी शिंदे, सहाय्य व्यवस्थापक गुलाब हिरे, आत्ममालिक इंग्लिश मीडियम स्कूल प्राचार्य पंकज बडगुजर, आत्ममालिक इंटरनॅशनलचे प्राचार्य आशिष काटे आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले. या तीन दिवसीय चाललेल्या स्पर्धा अतिशय उत्साहामध्ये संपन्न झाल्या असून या स्पर्धेमध्ये तालुक्यातील व जिल्ह्यातील अनेक शाळा सहभागी झाल्या होत्या. आत्मक्रीडा महोत्सवाच्या वेळी शहापूर विधानसभा आमदार दौलत दरोडा, जिजाऊ सामाजिक व शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष निलेश सांबरे, मोनिका पानवे, शुभांगी पाटील, महेंद्र ठाकरे, सुनील लकडे तसेच मोहिली केंद्रप्रमुख बाळकृष्ण बांगर, शिवनेरी माध्यमिक विद्यालय पिवळी मुख्याध्यापक देशमुख सर, वरिष्ठ तुरुंगाधिकारी ठाणे गायकवाड यांनी क्रीडा महोत्सवासाठी भेट देऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच दिनांक चोवीस डिसेंबर रोजी विविध स्पर्धा बक्षीस वितरण सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून माजी आमदार पांडुरंग बरोरा, ठाणे जिल्हा परिषद सभापती संजय निमसे, स्थानिक व्यवस्थापक समितीचे कार्याध्यक्ष उमेश जाधव, अंबाई शाखेचे विश्वस्त विलास साखरे, अभिजित पाटील तसेच ह ब प गोदडे महाराज आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये विजेत्या खेळाडूंना बक्षीस वितरण करण्यात आले. या महोत्सवासाठी आत्ममालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलनाचे पदाधिकारी तसेच क्रीडा विभाग प्रमुख, क्रीडा शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
Race starts. Race starts.